रात्रीचे 10 वाजलेत आणि इथे पाहू शकता घर वेगळं दिसते तुम्हाला. मी आहे माझ्या माहेरी अहिल्यानगरला. का ते त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता इथे सकाळचे 8:30 वाजलेत. मी सकाळचा स्वयंपाक करते. फ्लॉवर, बटाटा, वाटाण्याची भाजी करते. ह्यांना आज लवकर जायचं होतं, पण ते मला सांगायचं विसरले, त्यामुळे मी खूप पटपट आता ही भाजी आणि त्यांच्यासाठी पोळ्या करते. अजून मला नाश्त्याला पण बनवायचं होतं. मुलांच्या सुट्ट्या लागल्या, त्यामुळे आता काही लवकर उठायची गरज नाही आहे. पण तरीही 7 वाजता मी उठले होते, पण त्यांनी मला सांगितलंच नाही की आज लवकर जायचं आहे म्हणून. म्हणून मग त्यांनी आत्ता मला 9, 8:30 वाजता सांगितलं आहे की मला लवकर जायचं आहे. त्यामुळे मी आता खूप पटपट इथे घाईमध्येच कुकरमध्येच भाजी करते, कारण एका सिट्टीमध्ये भाजी होऊन जाईल. कढईमध्ये केली तर थोडा वेळ लागेल, त्यामुळे. आता इथे बटाटे धुवून मी स्वच्छ कापून घेतली आहेत. फ्लॉवर गरम पाण्यामध्ये टाकून ठेवला आहे, वाटाणाही गरम पाण्यात टाकला आहे. आता कुकरमध्ये पटकन भाजीला फोडणी देऊन घेते. आणि हा मसाला मी फ्रीजमध्ये करून ठेवलेला असतो शक्यतो माझ्याकडे. अचानक अशा भाज्या करायच्या असेल त्यावेळी मी 1 चम्मच मसाला टाकते आणि पटकन त्यामध्ये भाजी शिजवून घेते, कारण माझ्या मिस्टरांना शेंगदाण्याच्या भाज्या आवडत नाही जास्त, त्यामुळे मी हा असा मसाला करून ठेवत असते. मी एखाद्या दिवशी नक्की तुम्हाला रेसिपी दाखवून की तो मसाल्यामध्ये मी काय काय टाकलेलं असतं. आणि आज मला बाहेरगावी जायचं होतं, त्यामुळे पण मी थोडं पटपट सगळं आवरतीये. आणि आज मला आवळ्याच्या पण तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, मिस्टरांनी 1.5 किलो आवळे आणले होते, त्याच्या पण मला आज 2 रेसिपीज बनवायच्या होत्या, त्यामुळे स्वयंपाक मी आता करून घेते पूर्णच. आणि इथे रात्रीच्या 2-4 पोळ्या उरल्या होत्या, त्याचा मी हा कुस्करा करून घेतला आहे, त्यांना नाश्त्याला देते. आणि भाजी झालेली आहे कुकरची, एक शिट्टी झाली. गॅस थोडासा पुसून घेते, कारण काय होतं सर्वच राडा एकदम झाला की खूप पसारा दिसतो, त्यामुळे मी असं एखादा पदार्थ झाला की गॅसला एक सुकं फडकं मारून घेत असते. आता इथे 2 पोळ्या करून घेते मी त्यांच्यासाठी. कणिक मी खूप भिजवली आज, कारण मोठ्या मुलाच्या आणि मिस्टरांच्या दोन्ही टायमाच्या पोळ्या मी आज करून जाणार आहे दुपारी. छोटा मुलगा आणि मी बाहेर जाणार आहे दोघंही. आणि मी कुठे चालले हे तुम्हाला कळेलच पुढे व्हिडिओमध्ये. आत्ता त्यांच्यापुरत्या 2 पोळ्या पटकन करून देते, कारण त्यांचा डब्बाही भरायचा आहे मला अजून. तर इथे भाजीमध्ये थोडंसं पाणी वाटत होतं मला, म्हणून मी गॅसवर पुन्हा ठेवली एक 5 मिनटं. तर भाजी आटली आहे, कोथिंबीर टाकून घेतली आहे, त्यांचा डब्बा भरून दिला. आता ही शेपूची भाजी होती थोडीशी, माझ्या लहान मुलाला शेपूची भाजी खूप आवडते, त्यामुळे मी आता ही शेपूची भाजी करून घेते.
आणि ही दुपारी मी भाकरी करते, 2 भाकरी केल्यात, पोळ्याही झाल्यात, स्वयंपाक माझा सगळा झाला आहे, शेपूची भाजी, वाटाणा बटाट्याची भाजी. आता ही मला आवळ्याची जी रेसिपी करायची होती त्याची मी तयारी करते. 12 वाजले होते, आता एक 3 वाजलेत, पाहू शकता तुम्ही. एक रेसिपी कंप्लीट झाली आहे, दुसरी करत होते. आणि आता 3:30 3:45ला मी निघाली आहे, माझा छोटा मुलगा आणि मी. आधी आम्ही दोघे पायीच चाललो होतो, पण मागून माझा मोठा मुलगा आला, तो म्हटला मी तुम्हाला स्टॉपपर्यंत गाडीवर सोडतो, म्हणून मग तो आला माझ्याबरोबर. त्याने आम्हाला इथे स्टॉपवर सोडलं. आता इथे सिटी बसची वाट पाहतोय आम्ही दोघे, पण सिटी बस काय आम्हाला भेटली नाही. मग शेवटी आम्ही रिक्षाने गेलो. जवळ सिटी बसचं स्टॉप आहे, तिथपर्यंत आम्ही दोघे रिक्षाने गेलो. तिथून आम्हाला ही बस, सिटी बस मिळाली पहा बस स्टँडपर्यंत जाण्यासाठी. 4 वाजले होते आम्हाला घरातून निघता निघता. आणि इथे बस स्टँडवर आल्यावर एकही गाडी नव्हती. जवळजवळ पाऊण तास लागला आम्हाला इथे. बोर झालो होतो आम्ही. आणि फायनली आम्हाला इथे शिवाई मिळाली आहे गाडी. एकच गाडी आली होती, पटकन मग आम्ही बुक करून घेतली. आणि इथे पाहू शकता एवढी गर्दी होती, लोक बॅगा टाकत होत्या, कोणी मुलांना टाकत होतं खिडकीमध्ये, खूप गर्दी होती आज. आणि 5 वाजले होते आम्हाला गाडीतून, म्हणजे गाडी चालवून निघायला. आता इथे छोट्या मुलांनी हा खाऊ घेतला होता, गाडी चालू झाली नाही तर त्याचं सुरू झालं. आणि इथे आम्ही म्हणजे पुण्यातच होतो, एक मला वाटतं 6:30, हां 6 वाजले होते, 5 वाजता बसलेलो. एक तासभर आम्हाला बाहेर निघण्यासाठीच गेला. एक खूप खूप म्हणजे खूप ट्रॅफिक होतं. आणि इथे त्यात परत ही गाडी थांबली होती नाश्त्यासाठी. तिथे आम्ही चहा घेतला, आयुषने हे बिस्किट घेतले. तिथे आम्हाला 8:30 वाजले होते, नाश्त्याला गाडी थांबली होती. आणि मला घरी पोहोचायला म्हणजे बस स्टॉपवर पोहोचायला 9:30 वाजले होते. तिथे मग माझा भाऊ आला होता आम्हाला नेण्यासाठी. आता आम्ही त्याच्याच गाडीमध्ये चाललो आहे. हा आहे माझा मोठा भाऊ. आता 10 वाजायला 10 मिनटं कमी पहा मी आली आहे इथे, म्हणजे अचानकच आले होते. आईने स्वयंपाक करून ठेवला होता, जेवायचं थांबली होती, मग आम्ही जेवण केलं. आणि आईसाठी हे मी जे रेसिपी केली होती आवळ्याची ते आणले होते. आणि वहिनींनी फिश फ्राय दिले होते, खूप छान झाले होते, तेही आम्ही खाल्ले. पण मी आधी व्हिडिओ काढायचं विसरले, नंतर मी जेवण झाल्यावर व्हिडिओ काढला होता. 2-3 दिवस आता तुम्हाला माझ्या माहेरचे ब्लॉग बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला माझे असेच डेली रुटीनचे ब्लॉग बघायचे असतील तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.